संघर्षातून उभारली राजकीय गुढी. अजित उर्फ मामा जाधव व सौ सुरेखा जाधव मामी यांचा होणार कौतुक सोहळा. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी इचलकरंजी येथे ज्येष्ठ नागरिक विशेष सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये संघर्षमय जीवनातून उभारी घेत कुटुंबालाही घडवण्यासाठी अहोरात्र अविरतपणे कष्ट घेतलेल्या ज्येष्ठ नागरिक दाम्पत्याचा विशेष गौरव करण्यात येणार आहे. यामध्ये इचलकरंजी येथील माजी नगरसेवक अजित बाळकृष्ण जाधव, मामा जाधव व सौ सुरेखा जाधव या दाम्पत्याचा विशेष गौरव करण्यात येणार आहे. अजित उर्फ मामा जाधव हे मूळ कोल्हापूरचे रहिवासी. त्यांचा जन्म 20 ऑगस्ट 1954 रोजी कोल्हापूर येथे झाला. शिक्षण BCom झाले आहे. त्यानंतर पुढे त्यांनी कोल्हापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेत अल्पकाळासाठी नोकरी केली. पुढे 1977 साली ते कामानिमित्त इचलकरंजी येथे पॉवरलूम व्यवसाय सुरू केला. व्यवसायातून एक पाऊल पुढे टाकत 1991 पासून राजकीय प्रवास सुरू केला व 1996 साली इचलकरंजी नगरपालिकेचे नगरसेवक म्हणून निवडून आले आणि त्याच वेळी बांधकाम समितीचे सभापती म्हणून काम केले. पुढे 2001 साली निवडून येत उपनगराध्यक्ष म्हणून कार्यभार स्वीकारला. 2006मध्ये त्यावेळी माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्याविरोधात काटेकी टक्कर दिली आणि पराभूत झाले. यानंतर 2016 साली स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड झाली. कौटुंबिक जीवनात सांगली येथील सुरेखा यांच्याशी 12 जून 1981 विवाह झाला. सौ सुरेखा यांचा जन्म 15 मे 1961 मध्ये सांगली येथे झाला व शिक्षण 12वी झाले आहे. त्यांनी कौटुंबिक जबाबदारी पार पाडत मुलींना शैक्षणिक बाबींमध्ये मार्गदर्शन केले. पती अजित जाधव यांना निवडणुकीच्या काळात खांद्याला खांदा लावून प्रचारात आघाडी घेतली आणि विजयात मोलाचा वाटा उचलला. दाम्पत्याला 3 मुली असून त्या विवाहित आहेत. दोघांच्या एकमेकांना समजून घेत एकमताने विचाराने कुटुंबाची घडी व्यवस्थित बसवली आहे, याबद्दल तीळ मात्र शंका नाही. 3 विवाहित मुली, जावई व नातवंडे यांच्यात सुखी व समाधानी असल्याचे जाधव दाम्पत्याने Police of India News मीडियाशी बोलताना सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह सहसंपादक डॉक्टर युवराज मोरे.
मी अजित मामा जाधव. मी इचलकरंजीत 1977ला आलो. 77ला आल्यानंतर मी स्वतःचा उद्योग चालू केलं. एक 80 लोक माझ्याकडे होते. साधारण एक 60 लोक कामाला होते. स्वतःचं सट होता, स्वतःचं प्रोडक्शन होतं. साधारण 88च्या दरम्यान राजकारणात आलो. मानेसाहेबांच्या निवडणुकीच्या निमित्तानं राजकारणात आलो. त्यानंतर 96ला, 91ला मी निवडणुकीला उभारलो. त्याच्या अगोदर मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो, एक 88 ते 89 ते 91पर्यंत. 91ला उभारल्यानंतर 100 मतानं पडलो. आणखी त्यानंतर मला मानेसाहेबांना शिक्षण मंडळावर संधी दिली, शिक्षण मंडळ सदस्य म्हणून. त्यानंतर 96ला ज्याच्या विरोधात मी पडलो होतो त्याच्याच विरोधात उभारून, तो कुठे उभारेल तिथं उभारेल अशा पद्धतीचं आव्हान केलं होतं. त्याच्या विरोधात उभारून मी मला 100 मतांनी पाडलं होतं, मी त्याला 300 मतांनी पाडलं. त्यानंतर 2000 त्यावेळा मी पहिल्यांदा निवडून आलो आणि बांधकाम कमिटी चेअरमन झालो. बांधकाम कमिटीच्या माध्यमातून भरपूर मी गावात काम केलं. ओपन स्पेस ताब्यात घेतले, ओपन स्पेसमध्ये तुमचे सांस्कृतिक हॉल बांधले, व्यायामशाळा बांधल्या. त्यानंतर 2001ला निवडणुकीला परत उभारलो. सुरेश पाटील म्हणून मेट्रोचे जे अध्यक्ष आहेत ते माझ्या विरोधात होते, त्यांना 600 मतांना त्यावेळा पाडलो. त्यावेळा मी 2003ला उपनगराध्यक्ष म्हणून माझी नेमणूक झाली. एक वर्षभर मी उपनगराध्यक्ष होतो. की त्यावेळा महत्त्वाचं सांगायचं झालं, बऱ्याच लोकांना माहीत नाही, नगराध्यक्ष आवाडी वहिनी होत्या आणि मी उपनगराध्यक्ष होतो. आणि प्रॉपर कोल्हापूरचं असल्यामुळे मला माहीत होतं की बाबा इथे जी व्यवस्था आहे की रात्री अपरात्री जायचं, ते टायरी लावायच्या, लाकडं लावायची, तिथं लाईट बी नव्हता. त्यामुळं प्रामुख्यानं माझ्या डोक्यात विषय होता की कोल्हापूरसारखं आपण इथं चालू करायचं. कोल्हापूरला जशा शेनीचा हे आहे त्या पद्धतीनं इथं शेनीचं चालू करायचं म्हणून मी आग्रह धरला. आणि त्या पद्धतीनं कोल्हापूरला इथले लोक पाठवले ट्रेनिंगला या. त्यानंतर त्यांना शिकून येऊन आपण या ठिकाणी त्याचा विकास केला. तिथं घाट बांधला, नंतर 2 शेड बांधल्या, एक शेड वाढवली आणि शेनीचा त्या ठिकाणी वापर केला आणि त्या ठिकाणी माणसं नेमून ते काम आपण त्या ह्याला दिलं. RSS संस्था कुठली? RH चाणक्यला. RH चाणक्यला आपण ते काम दिलं आणि ते आज तागायत शेनीचा हे आहे. नाही तर 2-2 3-3 तास जे थांबा लागत होतं ते आता 10 मिनिटात माणसं मोकळी होतात. ते एक माझ्या आयुष्यातलं महत्त्वाचं काम. त्याचप्रमाणे 2011ला मी निवडून आलो, त्यावेळी विरोधी पक्ष नेता म्हणून मी काम केलं. त्या काळात हळवणकर आमदार होते आणि मी त्यांच्याबरोबर काम करत होतो. आपला भाजपच्या पक्षाचं काम नव्हे, पण त्यांच्याबरोबर काम करत असल्यामुळं त्यावेळेला IGMच्या संबंधात आम्ही अल्पमतात असूनसुद्धा माझ्या वेगवेगळ्या संबंधामुळे बावस्कर असतील, सुनील पाटील असतील, बाळासाहेब कलागते असतील, ह्या लोकांना घेऊन आव्हाडांचा विरोध असताना सुद्धा एकमतानं आपण ठराव केला आणि ते IGM शासनाकडं पाठवण्याचा निर्णय घेतला. हळवणकरांनी ते शासनाकडं एक हस्तांतरित केलं. त्यामुळं जो 5-6 कोटी रुपये नगरपालिकेचे खर्च होत होते ते आपोआप कमी झाले आणि विकास कामासाठी तो निधी वापरला गेला. त्याचप्रमाणे कृष्णा योजना, ज्यावेळा कावेळीची साथ आली त्यात जवळजवळ 40-45 लोक आपल्या इचलकरंजीतले मृत्युमुखी गेले. त्यात आमचा एक अधिकारी चव्हाण म्हणून, KY Chavan म्हणून अधिकारी होते, सिटी इंजिनियर होते, त्यांचाही त्या ठिकाणी बळी गेला. आणि इचलकरंजीत असं सुरू झालं की बाबा हे पाणी जे आहे त्या पाण्यामुळं, पंचगंगेच्या पाण्यामुळं, दूषित पाण्यामुळं आपल्याला त्रास होतोय. कारण कृष्णा आणखी पंचगंगा असं मिक्स करून आपल्याला पाणी द्यायचं, पाण्याचा प्रश्न होता. आणि त्यावेळेला पाण्याच्या प्रश्नासाठी म्हणून आपण पुढाकार घेतला आणि हळवणकरांना वारणेसाठी म्हणून ठराव करून दिला. त्यावेळेस सुद्धा आपण अल्पमतात होतो करून वारणेचा ठराव आपण करून दिला. वारणेसाठी म्हणून 68 कोटी रुपये त्यांनी मंजूर करून आले. खरं गावातल्या लोकांना हे क्रेडिट हळवणकरांना देऊ नये म्हणून त्यात राजकारण आणून ती योजना बंद पाडली. तर ते योजना मंजूर केल्यानंतर त्यासाठी जागा घेणं, बाकीच्या गोष्टी काय असतील त्या सगळ्या मी मार्गी लावल्या. ती जागा आज नगरपालिकेच्या नावानं दानोळीत आज पण जागा आहे. तर अशा पद्धतीनं आपण काम केले. 2011 नंतर 2016ला हळवणकरांच्या नेतृत्वाखाली प्रचार प्रमुख म्हणून माझी नेमणूक झाली. त्यामुळे मी काय उभार नाही, त्यांनी मला कॉप केलं. 2016 ते 21पर्यंत मी नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी होतो. त्यानंतर आज तागायत निवडणूक झाली नाही, महानगरपालिका झाल्या. आजही सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी सकाळी फिरायला जातोय सायकलवरनं, त्यावेळा माझ्या मतदारसंघातनंच मी जात असतो, त्यामुळे 5:30 वाजल्यापासून ताई, माई, अक्का सगळ्या मला काम सांगत असतात. पण माझ्याकडे फोन असतोय, त्यामुळे येताना मी त्या फोनवर त्यांचं काम करून येतो. त्यामुळे दुसऱ्या दिवशी मला ते सांगतात की मामा, तुम्ही मला सांगितलं, तुम्ही माझं काम केलं. हा एक आनंद मला मिळतोय. संध्याकाळी सुद्धा मी फिरायला जातो त्यावेळेला सुद्धा माझ्या वार्डातले सगळे लोक असतात, प्रियदर्शिनी कॉलनी येते. हा एक आनंद मला मिळतोय. संध्याकाळी सुद्धा मी फिरायला जातो त्यावेळेला सुद्धा माझ्या वार्डातले सगळे लोक असतात, प्रियदर्शिनी कॉलनी येते, त्यामुळे त्यांचंही काम आपण करतो. जवळजवळ 200-250 लोकांना आपण संजय निराधार योजनेच्या माध्यमातून 1500 रुपयेची जी हे आहे लाभ तो आपण दिला आहे. आज नाही म्हटलं तर एक 250 लोक आणि आत्ता परत 50 म्हणजे 300 लोकांना आपण वार्डातले, माझ्या भागातल्या लोकांना, 65 वर्षाच्या वरचे जे लोक आहेत त्यांना हा आपण लाभ मिळवून दिला आहे. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळाला आहे. त्यामुळं माझं आयुष्य, माझी फॅमिली, माझं कुटुंब फार आनंदात आहे. त्याचप्रमाणे विधानसभा असू दे किंवा लोकसभा असू दे, एक आवाड्यांचा कट्टर विरोधक म्हणून मी आजपर्यंत इचलकरंजीत काम केलेलं आहे. आणखी याच्यापुढे सुद्धा त्याच पद्धतीने मी काम करत राहीन. आळवणकरांच्याबरोबर होतो, आळवणकरांचे मध्ये माझी भेट झाली. आळवणकर म्हटले, झाली मामा आता निवडणूक, आता आपले नगरपालिका आहे या इकडं. तर असा हा सगळा भाग आहे. विरोधाला विरोध न करता एखाद्या माणसाला जर गावात आपल्याला विकास कामात अडचणी असतील तर त्याला विरोध करायचा म्हणून आपण त्याला विरोध केलो. आवाडेंना विरोध नसून विकास कामाला विरोध करतात म्हणून त्यांना विरोध.
छान बोललात. थोडक्यात आता मामीचं पण घेऊया आपण. पोस्ट करता.
माझं नाव, नमस्कार, माझं नाव सुरेखा अजित जाधव. माझं माहेर सांगली आहे आणि 81 साली आमचं लग्न झालं, तेव्हापासून मी ह्यांच्याबरोबर आहे. आणि माझ्या तीन मुली हे जे सांभाळून राजकारण करत करत ह्यांच्याबरोबर मी जरी हे नसले ह्यांच्यावर, खरं पाठीमागची बाजू सगळी मी सांभाळत सांभाळत आले. आणि माझ्या तिन्ही मुली शिकलेल्या आहेत. मोठी मुलगी BCom आहे, धाकटी 2 नंबरची आहे ती MBA करून MS केली अमेरिकेत. आणि ही
3 नंबरची.
3 नंबरची आहे PU, ती KIT शिकली, KIT कोल्हापूरला KITमधनं तिनं शिक्षण पूर्ण केलेलं आहे.
आणि मामांना साथ कशी दिली तुम्ही तुमच्या?
काय?
91पासून आजपर्यंत मी त्यांचा प्रचार करत आलो.
हां, राजकारणात म्हटले तर इलेक्शन ज्यावेळी लागेल त्यावेळी ह्यांच्या प्रचारात मी कायम सक्रिय असते.
छान.
चांगलं.
मस्त.